कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा ऐतिहासिक लोकार्पण व भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे कर्जत नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक संतोष शेठ भोईर, जिल्हाप्रमुख, शिवसेना, रायगड जिल्हा.
म्हणजेच 7 जानेवारी 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजनानिमित्त कर्जत शहरात येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कर्जत दौऱ्याची रूपरेषा ही पुढील प्रमाणे असणार आहे. प्रथमतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे महाराष्ट्र भूषण तीर्थरूप आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराजवळ आगमन होईल.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून प्रत्यक्षात साकार होत असलेल्या कर्जतच्या इतिहासातील एक सुवर्ण क्षण, ज्या क्षणाची नोंद होणार त्या क्षणाचे आपण सर्वच जण साक्षीदार होणार आहोत. असा योग आज 7 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणाऱ्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा ऐतिहासिक लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे अशी सुसंधी निर्माण करून देणारे एक लोकाभिमुख व लोकप्रिय नेतृत्व म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांचे मानावे तितके आभार कमीच आहे. आज संपन्न होणाऱ्या लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्यामध्ये विविध विकास कामांचा सहभाग आहे. त्यामध्ये तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या आध्यात्मिक व परमार्थिक कार्याचं स्मरण कायम व्हावं यासाठी कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून व करोडो श्री सदस्यांच्या आशीर्वादाने कर्जत शहराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार असं नाव देण्यात येत आहे. त्यामुळे समस्त कर्जत तालुक्यासाठी हे प्रवेशद्वार भूषणाह व प्रेरणादायी ठरणार आहे. कर्जत शहरातील वैभवात भर टाकू शकेल अशी प्रति पंढरपूर आळंदी कर्जत शहरात उभी राहताना सर्व कर्जतकर या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होणार. वारकरी संप्रदायाची प्रचंड परंपरा लाभलेल्या या तालुक्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण होणार आहे. त्यामुळे कर्जत शहरातील उल्हास नदीच्या तीरावर श्री पांडुरंगाची भव्य मूर्ती असे हे नवीन पर्यटन स्थळ कर्जत शहरात विकसित केले जात आहे. कर्जतच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि परमार्थिक वैभवात भर टाकणारा हा दैदिप्यमान ऐतिहासिक लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात व दिमाखात संपन्न होणार आहे. तर रायगड जिल्ह्यातील कर्जत मुरबाड राज्यमार्गावरील कर्जत दवेली येथील मुख्य चौकात हिंदवी स्वराज्याचे दुसरे महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येत असून कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून हिंदुत्ववादी विचारांचा वारसा अखंड तेवत ठेवण्यासाठी त्यांच्या दूरदृष्टीतून एक ऐतिहासिक काम प्रत्यक्षात साकार होत आहे. त्यामुळे या महत्त्वपूर्ण सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी दुर्ग संवर्धन समितीचे हजारो शिलेदार, शिवप्रेमी, शिवसैनिकांसह समस्त कर्जतकर नागरिक मोठ्या संख्येने या लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
तर भविष्यात तरुण वर्गाकडून धर्मजागृतीच्या कार्यासह देशकार्यात मोठ्या संख्येने सहभागी होतील, हा आत्मविश्वास समाजातील विविध स्तरातील नागरिकांमध्ये निर्माण झाला असून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक तरुणांसाठी प्रेरणास्रोत ठरणार हे नक्कीच. त्याचप्रमाणे राजमाता जिजाऊ उद्यानातील शिवसृष्टी कर्जत शहराच्या सौंदर्यात भर घालणार. देशातील एक ऐतिहासिक ठिकाण म्हणून महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यामध्ये स्वराज्याची राजधानी म्हणून किल्ला श्रीमद रायगडची ख्याती सर्वदूर अर्थात जगभरात पसरली आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांची जडणघडण ज्या किल्ले रायगडवर घडली, त्या आदर्श राजाचे आदर्श विचार, करारी बाणा कायम स्मरणात राहावा यासाठी कर्जत शहरातील उल्हास नदीवरील श्रीराम पुलाजवळ असलेल्या राजमाता जिजाऊ उद्यानाच्या बाजूला छत्रपती शिव महाराज यांचा जन्म ते राज्याभिषेक या जीवन प्रवासाचा देखावा सर्वांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कर्जत शहराच्या सौंदर्यात पुढील काळात भर घालणारा शिवसृष्टी हा प्रकल्प आपल्या पुढील अनेक पिढ्यांना दिशादर्शक व प्रेरणादायी ठरणार आहे. त्यामुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या ऐतिहासिक लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी इतरही अनेक विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन करण्यात येणार आहे. त्यामध्ये कर्जत येथे प्रशासकीय भवनाचे लोकार्पण, भजनभूषण गजाननबुवा पाटील सभागृह भूमिपूजन, कर्जत चौक रस्त्याचे भूमिपूजन, खोपोली येथील भुयारी गटाराचे योजनेचे भूमिपूजन, खालापूर येथील ग्रामीण रुग्णालयाचे भूमिपूजन व माथेरान येथील STP प्लांटचे भूमिपूजन आदी कामांचा समावेश आहे.